हॅलो, नमस्कार. मी सपना, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच मराठी नववर्ष. तर आजपासून आपला चैत्र महिना सुरू होतोय आणि आपलं मराठी नववर्षसुद्धा सुरू होतं आहे. तर तुम्हाला मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्याचं जावं, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज गुढीपाडव्यानिमित्त पुरणपोळी ही बनणारच. काही ठिकाणी श्रीखंडपुरी, आमरसपुरी असा बेत केला जातो, पण आमच्याकडे ना आम्ही खपऱ्यावरच्या मस्त पुरणपोळ्या बनवतो. तर आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज जे जे माझं रुटीन आहे, जे जे मी करणार आहे, तो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, स्किप न करता. तर आता मी व्हिडिओला सुरुवात करते. छान अशी सकाळ झाली, मस्त असं फ्रेश होऊन तयारी वगैरे करून घेतली. साधी सिंपलच साडी नेसली मी, पण मग कसं सणवार असला ना, थोडंसं नटलं थटलं ना तर भारी वाटतं. तर चला म्हटलं मी पण साडी वगैरे घालून घेतलं आणि आता आवरलं माझं स्वतःचं. आता मग मस्त स्वयंपाकाला सुरुवात करते. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा.
त्रिगुण सार निर्गुण सार सारा सारा विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे गुण हरी गुण गुण व्यक्त जाय. अव्यक्त निरंकार जशा गुण ज्ञानदेव ध्यानी राम हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा ज्ञानी भाविना भक्ती भक्तीना मुक्ती बळ कैसो.
स्वरूप, तू का बरं उठला आज लवकर? आज का बरं लवकर उठला? काय आज?
गुढीपाडवा.
गुढीपाडवा म्हणजे आपलं मराठी नवीन वर्ष आजपासून सुरू होतं. जसं जानेवारी लागला ना, आपण म्हणतो न्यू इयर, न्यू इयर. ते न्यू इयर नसतं आपलं मराठी माणसांचं. आज जे गुढीपाडवा जो असतो ना, त्या दिवसापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतं.
हो का? आता आम्ही पुरणपोळ्या बनवत आहे. आता तुम्ही पण बनवा आणि मजा करा. Bye bye.
हां, बाय बाय, मजा करा. <laughs> आणि मग नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक, हां, असं नीट बैस, नीट बैस.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता आज स्वरूप काय खाणार आहे आज?
पुरणपोळी.
आणि पुरणपोळीपेक्षा पुरणपोळीचं पूर्णच जास्त खातो स्वरूप. <laughs> स्वरूपचं फेवरेट आहे ना ते.
हा.
आज स्कूलला सुट्टी.
पुरणपोळी. हो, आणि उद्या पण सुट्टी.
मंडेला पेपर.
हा.
आमचा स्वरूप ना गुड बॉय. बघा, लवकर उठून गेला तो आणि मस्त तयारी वगैरे करून घेतली आणि मस्त बसला आता. <laughs> आता गुढी उभारायची आहे, गुढीसुद्धा उभारणार. मी ना आता स्वयंपाकाची तयारी करते, म्हणजे स्वयंपाक डाळ शिजली आहे, आता मस्त कटाची आमटी बनवायची. त्यासाठी बघा खोबऱ्याची वाटी घेऊन बसली मी. खीरसाठी पण तांदळाचीच खीर बनवायची आज, मला काही बासुंदी बनवणार नाही मी. आणि आम्ही ना आमरस हा अक्षयतृतीयेपासून सुरू करतो, कारण की त्या दिवशी ना आमची आगारी असते आजीबाबांची, त्यांना घास टाकल्याशिवाय आम्ही आंबा खात नाही. म्हणून मग आम्ही अक्षय तृतीयेपासूनच आमरस, आमचा पहिला आमरस अक्षय तृतीयेला असतो. म्हणून गुढीपाडव्याला आम्ही खीर आणि पुरणपोळी असंच करतो. बासुंदीसुद्धा करू शकतो, पण मग आज काही बासुंदी करायची नाही. आज मस्त तांदळाची खीर खायची आणि तांदळाची खीरसुद्धा भारी लागते बरं का, जशी बासुंदी लागते तशीच खीरसुद्धा लागते. चला. या ठिकाणी छान अशी अंगणात मी रांगोळी काढली, दाराला साईने तोरणसुद्धा बांधलं आंब्यांच्या पानांचं. सणवाराला ना असं दाराला आंब्याच्या पानाचं तोरण खूप भारी वाटतं. तर या ठिकाणी मस्त आम्ही एक बांबूची काठी घेतली, तिला स्वच्छ धुवून घेतलं, मिस्टरांनी तिला गंधक वगैरे लावून घेतला. आता मी नवीनच साडी काढते, कारण की गुढीसाठी ना नवीन साडी घ्यावी लागते आपल्याला. म्हणजे नवीन म्हणजे कोरीच साडी आपल्याला गुढीसाठी नेसवावी लागते. आता काही ठिकाणी तर रेडीमेड वस्त्रसुद्धा आहेत तर गुढीचं, पण आम्ही तसं काही लावत नाही. जी नवी साडी असते, आपल्याकडे भरपूर नव्या साड्या असतात, त्यापैकी एखादी साडी काढायची, त्याला छान अशा निऱ्या करायच्या. ही साडी ना थोडीशी फुगीर होती, म्हणजे हिचा ना थोडासा फुगा होत होता, अशी कडक टाईप होती, म्हणून मग मी जास्त काही मिऱ्या सेट करत बसले नाही, कारण की मला माहिती होतं किती केल्या तरी त्या फुगणारच. तर आता मी काठीला साडी लावली, मिस्टरांनी तिला छान असं बांधून घेतलं. या ठिकाणी नवाच दोरा होता, तोच घेतला मी आणि मस्त आता सेट करून घेतलं. आणि कसं असतं, सणवार राहिले ना तर थोडंसं असं व्यवस्थित तयारी वगैरे करून जर आपण पूजा वगैरे केली ना तर खूप भारी वाटतं. आणि जे आपले पारंपरिक सण आहेत ना तर ते तसे सेलिब्रेट केलेच पाहिजे, मला तरी वाटतं.
<clears throat> तर या ठिकाणी मस्त आपला कडुलिंबाचा पाला, गाठी, ज्या साखरेच्या गाठी असतात त्या घातल्या. कलरफुल पण येतात, पण या ठिकाणी आम्ही व्हाईटच आणल्या होत्या, व्हाईटच छान दिसतात. आणि झेंडूच्या फुलांची माळसुद्धा घातली गुढीला. आणि सगळे जर फॅमिली एकत्र असली ना तर असं सण साजरे करायला खूप भारी वाटतं. मला तरी आवडतं एकत्र फॅमिलीमध्ये राहायला, असं एकटं असं अजिबात आवडत नाही. पण आता काहींना ऑप्शन नसता म्हणून त्यांना वेगळं राहावं लागतं. तर मस्त अशी बाहेर गुढी उभारली, छोटासा पाट होता त्याच्या अवतीभोवती मी छोटीशी रांगोळीसुद्धा काढली आणि छान अशी आता गुढीची पूजा करून घेते. मग मी या ठिकाणी मी मिस्टरांना सांगत होती की तो उभा राहा, त्यांना अजिबात फोटो काढायला आवडत नाही किंवा व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. ते म्हणतात तुझं तू बघ, तू काढ, तू व्हिडिओ बनव किंवा फोटो काढ. पण मग मी त्यांना बोलवत होती माझ्याजवळ उभं राहा असं. आता गुढीची छान पूजा वगैरे झाली आणि आम्ही टेरेसवर आलो. या ठिकाणी पुरणपोळ्या करतोय आणि खूप प्रचंड ऊन होतं म्हणून आम्हाला साईने ना असं खाट होती ना, खाटला छान अशी सावली करून दिली होती. आणि मी लोळे भरते, आई पुरणपोळ्या करताय या ठिकाणी. मस्त अशा मिरचीच्या भज्या काढते मी, जास्त नाही थोड्याफारच. आणि आता पुरणपोळी करून आणली, जस्ट वरती गेलो तर टेरेसवर खूप ऊन बी जास्त होऊन गेले. मस्त सार होतंय, दाखव मी सार होतं दाखवलं. हे बघा छान असं मस्त सार झालाय, कट सुद्धा किती भारी आलाय बघा त्याला. आता मी तर या ठिकाणी सर्व स्वयंपाक आमचा झाला आहे आणि गुढी ना 12च्या आत आपल्याला उतरून घ्यावी लागते. 12चं ऊन गुढीला लागू देत नाही आमच्याकडे, म्हणून मग गुढीला उतरून घेतलं. छान अशी पूजा केली, नैवेद्यसुद्धा दाखवला. आणि आम्ही ना तूप आणि भाताचा नैवेद्य दाखवतो. जो आपला लाकडाचा हार असतो ना, कोळसा जो पेटलेला, तर त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं, भात टाकायचा आणि त्याचा नैवेद्य दाखवतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल मस्त असं मी ताट तयार केला आहे. खापरावरची पुरणपोळी, कुरडई, पापड, भजे आणि मस्त खीर तूप टाकून आणि सारभात, असं छान मस्त जेवण झालं होतं, एकदम मन भरस तोपर्यंत. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. पुन्हा आपण भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.